नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळ्याचा तपास लागला. नाशिकमध्ये दिसला पण हाती नाही लागला. काय आहे ही बातमी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला तब्बल तीन महिने उलटले आहेत. या प्रकरणात अनेक आरोपांना अटक करून त्यावर चार्जशीट दाखल करण्यात आली. तर हत्याकांडातील प्रमुख आरोपीपैकी एक असलेला कृष्णा आंधळे हा अजूनही पोलिसांना सापडलेला नाही. हत्येला तीन महिने होऊनही फरार आरोपींचा शोध घेण्यात अपयश असल्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होत असताना आता कृष्णा आंधळ्यांबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. फरार आरोपी कृष्णा आंधळे याचा सुराग लागल्याची माहिती समोर आली असून तो नाशिकमध्ये दिसल्याचा दावा नागरिकांनी केला आहे. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या गंगापूर रोडवरील दत्त मंदिर चौक मंदिराकडे कृष्णा दिसल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केला आहे. त्याच्यासोबत आणखी एक इसम होता. ते दोघेही काळ्या रंगाच्या बाईकवर बसून गेल्याचा दावाही प्रत्यक्षदर्शकांनी केला आहे. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून खातरजमा करत आहेत. याआधी जानेवारी महिन्यात देखील कृष्णा आंधळे दिसल्याची चर्चा होती. नाशिकमध्ये आता पुन्हा कृष्णा आंधळे दिसल्याचा दावा करण्यात येत आहे. संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येसाठी कारणीभूत असलेला कृष्णा आंधळे हा गुन्हेगार असून गेल्या तीन महिन्यांपासून तो फरार आहे. पोलिसांचे अनेक पथक त्याचा कसून शोध घेत आहेत. मात्र अनेक दावे प्रतिदावे केले जात असताना पुन्हा एकदा कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये दिसून आल्याचा दावा स्थानिकांनी केला आहे. प्रत्यक्षदर्शकाच्या सांगण्यानुसार कृष्णा आंधळे व त्याच्या सोबत असलेला एक इजाम दोघेही ब्लॅक कलरच्या बाईकवर जात होते. व्हाईट शर्ट आणि ब्लॅक शर्ट घातलेले असे दोघेही सीसीटीव्ही मध्ये कॅप्चर झाले असून ते फुटेज समोर आले आहेत. नाशिकच्या गंगापूर परिसरातील सुनियोजित गार्डन येथील दत्त मंदिराच्या जवळ सकाळी नऊ वाजून अडतीस मिनिटांनी एका इसमासोबत बघितल्याचा दावा रहिवाशांनी केला. त्यानंतर त्यांनी लगेच नऊ वाजून बेचाळीसच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला. त्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी गाठलं आणि तपास सुरू केला आहे. या सुयोजित गार्डन परिसरात जे सीसीटीव्ही आहेत त्यांच्या साहाय्याने तिथे नेमकी काय हालचाली झाल्या तो तपास पोलिसांकडून सुरू करण्यात आला. यापूर्वी नाशिकमध्ये आढळला होता कृष्णा आंधळे, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. जानेवारी महिन्यातही कृष्णा हा नाशिकमध्ये दिसल्याचा दावा करण्यात आला होता. तो नाशिकमध्ये फिरत असताना दावा करणारे व्हिडिओ आणि छायाचित्र व्हायरल झाल्यानंतर पोलीस यंत्रणा अलर्ट झाली होती. पोलिसांनी अनेक ठिकाणी चौकशी आणि तपास केला. नाशिक शहरातील नाशिक रोड येथील मुक्तधाम मंदिर परिसरात फिरत असलेला म्हटलं जात होता. कृष्णा आंधळे हा शहरात असल्याच्या चर्चेनंतर नाशिक पोलीस ऍक्शन मोडवर आहे. पोलिसांनी या परिसराची कसून चौकशी केली. मुक्तधाम मंदिर परिसरात उपनगर पोलिसांनी पाहणी केली.
मंदिर परिसरात असलेली सीसीटीव्ही तसेच लॉजिंग रेकॉर्डचे पोलिसांनी पडताळणी केली आहे. मात्र सोशल मीडियावरील व्हायरल फोटो कृष्णा आंधळ्याचा नसल्याने पोलिसांनी तपासांती स्पष्ट केलं होतं. दरम्यान संतोष देशमुख खून प्रकरणी खटल्याची आजही सुनावणी संपली असून पुढील सुनावणी सव्वीस मार्च रोजी होणार आहे. सीआयडीचे तपास अधिकारी अनिल गुजर सुनावणी दरम्यान गैरहजर होते. आरोपींना सीव्हीद्वारे न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. आरोपीच्या वकिलाने आरोपी आणि फर्यादीच्या जबाबाच्या कॉपी देण्यासाठी कोर्टाकडे वेळ मागितला. सरकारी वकिलांनी यासाठी सव्वीस तारखेची वेळ मागितली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.